नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपण एका नवीन विषयाच्या अनुषंगानं या व्हिडिओच्या माध्यमातून चिंतन करणार आहोत. विषय आहे शब्दविग्रहातून अर्थाकडे. खरं तर प्रत्येक माणसाला काही ना काही छंद असतो, तसा मला या ठिकाणी विविध शब्द आणि त्या शब्दांचा विग्रह करणे आणि त्याचा अर्थ प्राप्त करून घेणे असा छंद आहे. तसे तर बऱ्याच शब्दांचे अर्थ हे विग्रह करून अनेक ठिकाणी मला वाचनात आले, त्याचा संग्रह करून आणि काही शब्दांचा विग्रह मी स्वतः करून या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडणार आहे. या निमित्तानं माझा छंद जो शब्द विग्रह करून त्याचे अर्थ प्राप्त करण्याचा आहे तोही या अर्थानं पूर्ण होईल. कारण खरं तर प्रत्येक माणूस म्हटलं की माणसाला कुठला ना कुठला छंद असला पाहिजे आणि कारण यामुळं काय होतं तर आपल्या मनाची गुंतवणूक होते, मन प्रसन्न राहतं, आपण आजच्या ताणतणावाच्या युगामध्ये तणावापासून दूर राहू शकतो. यासाठी छंद जोपासणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर छंद आपल्याकडे नसेल तर आपण ताणतणावामध्ये जाऊ शकतो किंवा एकटेपणाची <clears throat> शिक्षा देखील आपल्याला भोगण्याची पाळी आपल्यावरती येते. असं म्हणतात की छंदामुळं चिर तरुणता छंद जोपासणाऱ्या माणसांच्याकडे आपल्याला पाहायला मिळते. अनेक मोठ्या माणसांना आपण जर त्यांची चरित्र वाचली तर लक्षात येतं की काही ना काही छंद असलेले आपल्याला दिसून येतात. छंद देखील चांगले छंद आपण या ठिकाणी जोपासले पाहिजेत. स्वामी विवेकानंदांना गायनाचा छंद होता हे आपल्याला माहिती असेल. टागोरांना चित्रकलेचा छंद होता, नेहरूंना बागकाम करण्याचा छंद होता, विनोबांना नव्या भाषा शिकण्याचा छंद होता, महात्मा गांधींना सूत कातण्याचा छंद होता. अशा प्रत्येक व्यक्तींचे जर आपण चरित्र पाहिले तर त्यांना कुठल्या ना कुठल्या प्रकारचा छंद त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जोपासलेला आपल्याला पाहायला मिळतो. छंदाच्या बद्दल असं सांगितलं जातं की छंद लागला टिटवीला, तिने समुद्रही आटविला. समुद्राला आटवण्याची ताकद एका टिटवीमध्ये येऊ शकते जर तिला त्या कामाचा छंद लागला तर. असा कुठल्या ना कुठल्या प्रकारचा छंद आपल्या मनाला लागणं अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून मी एक नेहमी उदाहरण सांगत असतो की एक चित्रकार होता, परंतु तो छंद आपण आपल्या आयुष्यामध्ये जोपासत असताना त्या छंदामध्ये मात्र आपण अंतरंग मिसळायला शिकलं पाहिजे. यासाठी मी नेहमी एक उदाहरण देतो, आपण ते अनेक वेळेस ऐकलेले असेल की एक चित्रकार होता, कितीही अवघड चित्र तो अवघ्या दोन मिनिटांमध्ये काढायचा. त्या चित्रकाराची एका पत्रकारानं मुलाखत घेतली आणि त्या चित्रकाराला विचारलं, बाबा रे, कितीही अवघड चित्र तू अवघ्या दोन मिनिटांमध्ये काढतोस, कोणत्या रंगामध्ये कोणता रंग मिसळतोस? त्यावेळेला त्या चित्रकारानं दिलेलं उत्तर अत्यंत महत्वाचं आहे. तो चित्रकार म्हणाला, मी कोणत्याही रंगामध्ये कोणताही रंग मिसळतो, पण प्रत्येक रंगामध्ये अंतरंग मिसळतो. बांधवांनो, आपण देखील, मित्रांनो, आपण देखील आपण जो छंद जोपासतो आहोत त्या छंदामध्ये अंतरंग मिसळून जर आपण काम करत गेलो तर मला असं वाटतं की जगावेगळं एक नवीन काम आपल्या हातून घडल्याशिवाय राहत नाहीये. निर्मात्यानं प्रत्येकाला भाषेचं वरदान दिलेलं आहे आणि शब्द हे माणसाला मिळालेलं फार मोठं वरदान आहे. पशुमध्ये आणि माणसामध्ये जो फरक मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे माझ्या युट्यूबवर Ramkrishna Badne या युट्यूबमध्ये भाषेचं महत्त्व या विषयावर जो मी व्हिडिओ बनवलाय किंवा त्यामध्ये बोलताना मी आपल्याला सांगितलंय की पशुपेक्षा माणसाला एक वेगळं अत्यंत महत्त्वाचे जे काही वरदान दिले गेले आहेत त्यातलं एक वरदान म्हणजे त्याला भाषेची देणगी दिलेली आहे आणि शब्दाची देणगी माणसाला ईश्वराकडनं, निर्मात्याकडनं प्राप्त झालेली आहे. खरं तर शब्द उच्चारता येणं हीच माणूस म्हणून आपली इतर प्राण्यांच्या पेक्षा वेगळी ओळख आहे. आहे की नाही? निश्चितपणे वेगळी ओळख आहे. शब्द एक अक्षरी देखील असू शकतात आणि एक अक्षर देखील किती अर्थपूर्ण असू शकतं याचं उदाहरण उपनिषदामध्ये दिलं गेलेलं आपल्याला पाहायला मिळतं. असं म्हणतात की एकदा देव, दानव व मानव गोंधळलेल्या अवस्थेमध्ये असताना मार्गदर्शनाखाली दर्शनासाठी ब्रह्मदेवाकडे आले व सल्ला मागितला. तेव्हा ब्रह्मदेवांना देवांनी तिघांनाही द नाव एक अक्षरी शब्द या तिघांनाही दिला व ज्याच्या त्याच्या प्रज्ञानाप्रमाणे त्याचा अर्थ काढून वर्तन करण्याबद्दल सांगितलं गेलं. आता द या शब्दाचा देवांनी काय अर्थ काढला? दमन. कशाचं दमन? इंद्रियांचं दमन करणं हा अर्थ काढला आणि ते देव झाले. या द चा अर्थ तुम्हाला माहित आहे, राक्षसांनी काय काढला? तर दमन करणे म्हणजे आपलेच जे बांधू भाऊबंधव आहेत त्यांना दमन करणे, त्यांना त्रास देणे असा काढला आणि म्हणून ते राक्षस झाले. आणि मानवाने मात्र द या शब्दाचा अर्थ दया अशा पद्धतीचा घेतला. द या शब्दा एका शब्दाचा अर्थ दान या अर्थाने घेतला आणि मानवही श्रेष्ठ बनला. म्हणजे तुम्ही कसे अर्थ काढता या गोष्टीला अत्यंत महत्वाचा या ठिकाणी महत्व ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. प्रत्येक माणसाचं व्यक्तिमत्व कशामुळे कळतं? तर तुमच्या शब्दावरूनच तुमचं व्यक्तिमत्व कळतं. म्हणून म्हणतात ना, झाड जाणी जे फुले आणि माणूस जाणी जे बोले. माणूस बोलत नाही तोपर्यंत शरीरानं धडधाकटा असेल आणि आपण त्याला बघितलं तर आणि एखाद्याचं टक्कल पडलं असेल तर आपल्याला असं वाटतं काय विद्वान माणूस आहे.
कधीपर्यंत वाटतं? त्याच्या मुखातनं शब्द बाहेर पडला नाही तोपर्यंत. परंतु एकदा त्याच्या तोंडातनं शब्द बाहेर पडला की आपल्या लक्षात येतं की याच्याकडं ज्ञानाची पातळी किती आहे, नम्रतेची पातळी किती किती आहे, हा विद्या विद्या विद्वान आहे की याच्याकडे विद्येची वाण आहे, हे त्याच्या बोलण्यावरून, शब्द उच्चारावरून निश्चितपणे आपल्या लक्षात आल्याशिवाय राहत नाहीये. आपल्या मनातली ज्ञानात्मक, भावात्मक, क्रियात्मक या तिन्ही गोष्टी आपल्याला खऱ्या अर्थानं विकसित करण्यासाठी जर आपल्याला सहकार्य कोण करत असेल तर ते शब्दच करतात. एवढं शब्दांना आपल्या आयुष्यामध्ये महत्वाचं स्थान आहे. म्हणून तर संत तुकाराम महाराज म्हणाले की आम्हा घरी धन शब्दांची रत्ने, शब्दाची प्रयत्ने यत्न करू, शब्दाची आमुच्या जीवीचे जीवन, शब्दे वाटू धन जन लोका. हे की नाही? आम्ही आमच्याकडे सगळ्यात मोठं धन कोणतं आहे? तर तुकाराम महाराज म्हणतात की शब्द हेच आमच्याकडं सगळ्यात मोठं धन आहे. म्हणून माऊलींनी देखील ज्ञानेश्वरीमध्ये शब्दाचं महत्व विशद करताना एक ओवी खर्ची घालताना म्हटलं की बिंब तरी बचके एवढे, परी प्रकाशाशी त्रैलोक्य थोकडे. बिंब, सूर्य कसा आहे, त्याचं बिंब फार छोट आहे, परंतु प्रकाश तिन्ही जगामध्ये प्रकाशित होतो. तसे शब्द जरी आपल्याला आकारानं छोटे वाटत असले तरी शब्दांची ताकद किती मोठी आहे. गांधी चले जाओ म्हणाले, चाळीस कोटी लोकांनी या शब्दावरती प्रेम केलं आणि इंग्रजांना दीडशे वर्षाची जी सत्ता इथं चाललेली होती हा भारत देश सोडून जावं लागलं. म्हणून शब्दाची ताकद ही ॲटम बॉम्बपेक्षाही जास्तीची आहे असं आपल्याकडं आपण मानतो नव्हे. अशा प्रकारचे अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. तुकाराम महाराजांबरोबर ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये असं म्हटलं की माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. यात देखील मराठी शब्दांचं महत्व निश्चितपणे माऊली विशद करताना आपल्याला दिसून येतात. सा एका ओवीवरती मी व्हिडिओ परवाच अपलोड केलाय माझ्या युट्यूबवरती, जी माऊलींची ओवी आहे की साच आणि मवाळ मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. शब्द कसे आहेत तर अमृताचा कल्लोळ उठावा इतके गोड मधुर शब्द आपल्या आयुष्याला एक संस्कारित करण्याचं काम, आपल्या आयुष्याला एक चांगलं वळण देण्याचं काम करतात. आणि म्हणून शब्दांचं आपल्या आयुष्यामध्ये अनन्य साधारण असं महत्व आहे. आपल्याला माहिती आहे की माऊलींनी जे पसायदान मागितलं आणि त्या पसायदानामध्ये एक शब्द आलेला आहे, येणे वाग्यज्ञ तोषावे असं म्हटलं गेलेलं आहे. वाग्यज्ञ म्हणजे काय? वाणीचा यज्ञ. आणि हा वाणीचा यज्ञ कसा संपन्न केला जातो? याच्यासाठी काय अग्नी आणि तूप वगैरे वापरलं जातं का? तर नाही. माऊली वाग्यज्ञ याची व्याख्या सांगताना म्हणतात, शब्दे शब्द यजिजे तया वाग्यज्ञ म्हणिजे. एका शब्दानं दुसऱ्या शब्दाला यज्ञ म्हणजेच वाग्यज्ञ आहे. आणि हा वाग्यज्ञ प्रत्येक व्यक्तीनं आपल्या आयुष्यामध्ये आरंभिला पाहिजे. यज्ञ म्हटलं की त्याच्यातलं त्याच्यात पावित्र्य आलं, यज्ञ म्हटलं की त्याच्यातनं आपल्याला काहीतरी चांगली फलश्रुती आली, तसे आपले शब्द देखील पावित्र्यपूर्ण असले पाहिजेत आणि त्याच्यातनं आपल्याला काही ना काहीतरी चांगलं मिळालं पाहिजे. म्हणून मला हा विषय आपल्या समोर शब्दार्था शब्दांच्या विग्रहातून अर्थाकडे आपल्याला मुद्दाम काही उदाहरणांच्या द्वारे घेऊन जायचं आहे. मग असं म्हटलंय का कवीने की शब्दांनीच पेटतात घरेदारे आणि माणसे सुद्धा. कशाने पेटतात घरदार आणि माणसं? तर ती शब्दानच पेटतात. जगामध्ये ज्या ज्या काही क्रांत्या झाल्या त्या शब्दांच्या सामर्थ्यामुळे झालेल्या आहेत. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. फ्रेंच राज्यक्रांतीमध्ये तुम्हाला माहिती आहे की खायला मिळत नसेल तर काय करा, ब्रेड भाकरी खा, किंवा त्याच्यापेक्षा मेरी अँटायनोटचं जे आपल्याला वाक्य माहिती आहे आणि या वाक्यामुळं तुम्हाला माहिती आहे की फ्रेंच राज्यक्रांती घडलेली आहे. म्हणून असं म्हणतात की शब्दच करतात माणसाला मोठं, बाकी सारं गणगौत खोटं. आज जी काही साहित्यिक, आज जी काही बरीच माणसं मोठी झालेली समाजव्यवस्थेमध्ये पाहतो आपण, त्याचं कारण काय, तर त्यांना मोठं बनवण्याचं काम शब्द करतात. राजकारणामध्ये देखील आपण बघितलं तर ज्यांच्याकडे शब्दांचा संचय आहे, ज्यांच्याकडे शब्दांची फेक आहे, ज्यांच्या शब्दामध्ये माधुरी आहे, ज्यांच्या शब्दामध्ये जिव्हाळा आहे, ज्यांच्या शब्दामध्ये आपुलकी आहे, अशीच नेतृत्व करणारी माणसं ही श्रेष्ठ झालेली आपण पाहिलेली आहेत. अशाच नेतृत्वावरती अनेक अनुयायांनी जीवापाड प्रेम केलेलं आपल्याला दिसून येतं. माऊली असतील, संत तुकाराम महाराज असतील, यांचे काही ठिकाणी संतांनी शिव्या दिल्या, पण संतांच्या शिव्या ओव्या झाल्या. तुम्हाला माहित आहे, किती सांगू तरी नायकती बटकीचे पुढे सिंधळीचे रडतील, काय माय गेली होती भूतापासी, सटवीने नेला कैसा नाही, असे कितीतरी शिव्यासारखे अ अभंगामध्ये आलेले आहेत संतांच्या, पण त्यांची शिवी ओवी झाली आणि आपली काय ओवी शिवी होते. याचं कारणच एक आहे की ती शब्दांच्या कडे जे काही त्याच्या पाठीमागं पावित्र्य आणि आंतरिक ओलावा लागतो तो आपल्याकडे दिसत नाहीये. आणि म्हणून माणसाला मोठं कोण करतं, तर शब्दच करतात माणसाला मोठं, बाकी सारं गणगोत खोटं. हे जे म्हटलं गेलेलं आहे ते या अर्थानं निश्चितपणे आपण ते खरं मानलं पाहिजे. कारण आपल्याला मोठं बनवण्याचं काम कोण करतात, तर शब्द करतात.
जी जी काही मोठी महापुरुष झाली, या महापुरुषांना त्यांच्या शब्दांच्या शब्द सामर्थ्यामुळे, मग ते लेखनाच्या बद्दल असेल, ते उच्चाराच्या बद्दल असेल, त्यांच्याकडे ही शब्दांची संपत्ती होती, म्हणून ते काय झाले, अजरामर झालेले आहेत. ही गोष्ट शब्दांच्यामुळे घडती, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. एक आपण दुसरी एक महत्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की जगातल्या प्रत्येक वस्तूला झीज आहे. सोनं जरी असलं तरी त्याला देखील काही कालांतरानं झीज आहे. न झिजणार या जगामध्ये एकमेव जर काय असेल तर ते शब्द आहेत. त्यांना कधी झीज आपल्याला असलेली दिसत नाहीये. फक्त एकच आहे की हे शब्द मात्र आपण जपून वापरले पाहिजेत. म्हणून असं म्हणतात ना की पाणी आणि वाणी ही जपून वापरली पाहिजे. आधुनिक काळामध्ये ह्या दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. पाणीही जपून वापरलं पाहिजे आणि वाणी. म्हणून शब्द संभल कर बोलिये, शब्द को हात ना पाव, एक शब्द दवा करे दूजा करे घाव. तुम्हाला माहिती आहे की डॉक्टरांच्याकडे आपण जेव्हा जातो तेव्हा डॉक्टरांचा एक शब्द नाही तुम्हाला काही झालेलं नाहीये, काही चिंता करू नका, नॉर्मल आहे, एवढा त्यांचा शब्द औषधापेक्षाही जास्तीचं काम करतो. आणि एखादा शब्द आपल्याला तुम्हाला माहिती आहे की फार चिंताग्रस्त बनवतो. अरे बापरे, तुम्हाला खूप मोठा आजार निघालाय, तुमचं काही खरं नाही, एवढं जरी काही शब्द ऐकले तरी आपण आतून पोखरून जातो. म्हणून शब्द संभलकर बोलिये, शब्द को हात ना पाव, एक शब्द दवा करे दूजा करे घाव, असं जे म्हटलं गेलेलं आहे ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. एका ठिकाणी असं म्हटलंय की काहीही बोलून शब्दांचा वापर करू नये. तर म्हणतात ना की अनंत वाचाळ बरळती बरळ तया कैसा दयाळ पावे हरी. हरिपाठामध्ये ज्ञानोबा माऊलींनी सांगितलं की काही लोक नुसते बरळत राहतात म्हणाले, नुसतं बरळत राहतात, अशांना देव मिळत नाही. अनंत वाचाळ बरळती बरळ तया कैसा दयाळ पावे हरी, हे जे म्हटलं गेलंय तर तसं काहीही बरळण्याचं काम म्हटलंय ना की मंडुकी वटवट तैसे तेगा, असंही माऊली म्हणतात. म्हणजे काय, पावसाळ्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की झड लागली आणि काही दिवसाच्या नंतर मग ते बेडकं तयार होतात आणि डराव डराव बेडकं ओरडत असतात, त्या ओरडण्यातला काहीच अर्थ नसतो. तसं काही माणसं नुसते शब्द ज्याला काहीच अर्थ नाहीये असे शब्द फेकत असतात. तर असा काही शब्दांचा आपण गैरवापर करू नये असंही या निमित्तानं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. शब्दाची पूजा करीत नाही मी, माणसासाठी आरती गातो. कवी काय म्हणतो बघा, शब्दांची पूजा करीत नाही मी, माणसांसाठी आरती गातो, ज्यांच्या गावात सूर्य नाही त्यांच्या हातात उजेड देतो.
मी शब्दांच्या करवी काय करतो, तर ज्यांच्या गावामध्ये सूर्य गेलेला सूर्य गेलेला नाही आहे त्याच्या शब्दांच्या माध्यमातून त्यांच्या हातामध्ये उजेड देण्याचा काम मी करतो, असं कवी शब्दांच्या बद्दल बोलून जातो. मी शब्दांची केवळ पूजा करत नाहीये, तर माणसासाठी या शब्दाकडनं आरती गाण्याचं काम करतो, असं शब्दांचं महत्व आणि शब्द कसे वापरावेत याबद्दल कवी आपल्याला सांगताना दिसतो. बाबा बोरकर एका ठिकाणी असं म्हणतात, असली आपली ऐकून भाषा शब्द मनात करतो किव. जर आपण नको तसं बोलायला लागलो तर नको तसं बोलणं ऐकून त्या शब्दांना देखील काय वाटत असेल, बाबा बोरकर या कवीनं फार सुंदर वर्णन केलंय. ते असं म्हणतात, असली आपली ऐकून भाषा शब्द मनात करतो कीव, म्हणत असतो भल्या मानसा निदान आपले तोंड सीव. हे शब्द म्हणत असतील, अरे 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 असं काहीतरी बोलण्यापेक्षा तोंडाला शिवून टाकलेलं बरं. म्हणून आपल्याकडे म्हटलंय की मौन सर्वार्थ साधनम. न मी पूर्वा साचा आणि मवाळ यावरची मला वाटतं दोन व्हिडिओ टाकलेले आहेत आणि त्यामध्ये बोलताना मी हेच म्हटलं की काहीतरी बोलण्यापेक्षा मौन सर्वार्थ साधनम, कसली तरी भाषा कसले तरी शब्द वापरण्यापेक्षा मौन राहिलेलं कधीही चांगलं. म्हणून तर बाबर बोरकरांनी फार सुंदर लिहिलंय, ते असं म्हणतात, पुन्हा एकदा सांगतो, असली आपली ऐकून भाषा शब्द मनात करतो कीव, म्हणत असतो भल्या मानसा निदान आपले तोंड शिव. काहीही बोलू नको असं शब्दच आपल्याला सांगत असतील. तुम्हाला माहिती आहे की अनेक शक्ती असतात, तशी शब्दाची देखील एक शक्ती आहे, त्यालाच आपण शब्दशक्ती असं म्हणतो. भाषा साहित्यामध्ये शब्दशक्ती साहित्याच्या विद्यार्थ्यांना शिकवली जाते. आणि आपल्याला माहिती आहे की शब्दाच्या तीन प्रकारच्या शक्ती सांगितल्या गेलेल्या आहेत, अभिधा, लक्षणा आणि व्यंजना या तीन शक्ती सांगितल्या गेलेल्या आहेत. शब्द निर्मिती मागील अर्थ त्याच्या विग्रहातून आपल्याला प्राप्त होत असताना दिसून येतो. तर व्यंजना म्हणजे काय, लक्षणा म्हणजे काय, अभिधा म्हणजे काय, या शक्तींच्या मध्ये आता मला जास्त वेळ इथं घ्यायचा नाही आहे. आता डायरेक्ट मला हा विषय आपल्या समोर मांडायचा आहे की प्रत्येक शब्दाचा विग्रह करा, उगीच शब्द तयार झालेला नाही आहे, तर त्याचा विग्रह केल्यानंतर निश्चितपणे आपल्याला अर्थ मिळाल्याशिवाय राहत नाहीये. जसं की मी आई या विषयावरती बोलतो, बोलत असताना माझ्या लक्षात आलं की आपल्याकडं आईला खेड्यामध्ये माय असं म्हटलं जातं, तेव्हा माय हा शब्द कसा बनला असावा याबद्दल मी स्वतः चिंतन केलं आणि माय या शब्दाचा विग्रह केल्यानंतर फार सुंदर अर्थ मला प्राप्त झाला. माय या शब्दाचा अर्थ काय? मा म्हणजे मातृत्व, य म्हणजे यज्ञ. मातृत्वाचा यज्ञ जिच्या ठिकाणी सदोदित सुरू असतो तिला आपण माय असं म्हणतो. म्हणून बहिणाबाई म्हणाले की मायेला माय म्हणता ओठाला ओठ भिडे, चुलतीला काकी म्हणता किती अंतर हे पडे, जीजीला जीजी म्हणता झाला जिभेला निवारा, सासूला सासू म्हणता गेला तोंडातून वारा.
जसं माय, मा म्हणजे मातृत्व, य म्हणजे यज्ञ. मातृत्वाचा यज्ञ जिच्या ठिकाणी सदोदित सुरू असतो तिला आपण माय असं म्हणतो. तिलाच आई म्हटलं जातं. हा शब्दही उगीच बनलेला नाही आहे. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वरत्व. ईश्वरत्वाचा आत्मा जिच्या ठिकाणी सदोदित वास करतो तिला आपण आई असं म्हणतो. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वरत्व. ईश्वरत्वाचा आत्मा जिच्या ठिकाणी वास करतो तिला आपण काय म्हणतो? आई म्हणतो. ही गोष्ट बघा, या शब्दाचा देखील किती समर्पक विग्रह केल्यानंतर अर्थ प्राप्त होतो. इंग्रजीमध्ये तिला मम्मी म्हटलं जातं आईला. M U double M Y असं मम्मी. आपल्याला माहिती आहे की या इंग्रजी शब्दाचा एक एक विग्रह केल्यानंतर स्पेलिंग आहे M U double M Y. आणि आता या प्रत्येक जर आपला इंग्रजीतला वर्ड घेतलात आणि त्याला विग्रहातनं जर आपण अर्थ मिळवण्याचा प्रयत्न केला तर फार सुंदर अर्थ आहे M U double M Y. पहिल्या एमचा अर्थ आहे मा, यूचा अर्थ आहे you live, तिसऱ्या एमचा अर्थ आहे मेनी, चौथ्या एमचा अर्थ आहे मोर आणि वायचा अर्थ आहे years. Ma you live many more years असा मम्मी या शब्दाचा अर्थ आपल्याला इथे मिळाल्याशिवाय राहत नाहीये. तिलाच माऊली म्हटलं गेलेलं आहे. माऊली आणि माई किंवा आईमध्ये थोडासा अंतर आहे. आई काय करते? लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची याती करी लाभावीन प्रीती. माऊलींनी आईची व्याख्या करताना ज्ञानेश्वरीमध्ये फार सुंदर सांगितलं. ते म्हणाले, आणि अंगाजीवाची करुणी संपत्ती, वेंचोनी करी बाळाची पाळती, परी जीवे उबगणे हे स्थिती न पाहे माय. जिनं आपलं शरीर तर लेकरावरून ओवाळून टाकलं यात काय नवल आहे, परंतु जिनं आपला जीव देखील त्या लेकरावरून ओवाळून टाकलाय तिला आई असं म्हणावं. मग आई आणि माऊलीमध्ये काय फरक आहे? आई केवळ आपल्या लेकरावरूनच जीव ओवाळून टाकते, शरीर ओवाळून टाकते, बाकीच्यांबद्दल तिच्या अंतःकरणामध्ये इतकी आस्था असेल, प्रेम असेल असं नाही. पण माऊलींच्या बद्दल मात्र माऊलीचं अंतःकरण आईच्या अंतःकरणापेक्षा विस्तृत आहे. जसं की तळ म्हणजे आई आहे आणि माऊली म्हणजे समुद्र आहे. समुद्राचं अंतःकरण तिच्याकडे असतं. जगातल्या प्रत्येक व्यक्तीला ती आपलं लेकरू समजते आणि लेकरासारखं प्रेम करते, तिला माऊली म्हटलं गेलेलं आहे. आपल्याकडं देवाला माऊली म्हटलंय, विठू माऊली, आपल्याकडे ज्ञानेश्वर माऊलींना माऊली म्हटलं गेलेलं आहे. तर माऊली या शब्दाचा जर आपण विग्रह केला तर त्याचा देखील समर्पक अर्थ आपल्याला प्राप्त होतो. माऊलीमध्ये मा म्हणजे मानवता, उ म्हणजे ऊर्जा आणि ली म्हणजे लीनता. मानवता, ऊर्जा आणि लीनता जिथं वास करते त्याला आपण माऊली असं म्हटलं पाहिजे. असा माऊली या शब्दाचा विग्रह इथं केलेला आपल्याला दिसून येतो. आता शब्द आलाय बाप.
जेव्हा मी बापावरती बोलायला सुरुवात केलं तेव्हा मला असं वाटलं, बापावरती मी बरीचशी व्याख्यानं दिलेली आहेत शंभर दोनशे, मला असं वाटलं की बाप हा शब्द कसा आला असेल, आणि मग थोडा विचार केल्याच्या नंतर याचा अर्थ देखील मला प्राप्त झाला. बा म्हणजे बाहेर, प म्हणजे पडणारा. लेकराचं योग्य वयामध्ये योग्य स्थळ मिळून लग्न झालं पाहिजे, मग तो मुलगा असेल की मुलगी, ही जबाबदारी पार पाडण्यासाठी पहाटे पाच ते रात्री अकरा पर्यंत घराच्या बाहेर पडतो तो बाप. लेकरू शिकायला आहे, त्याला वेळेवरती पैसे पोहोचले पाहिजेत आणि त्याचं शिक्षण अखंडितपणे चालू राहिलं पाहिजे, ही जबाबदारी पार पाडण्यासाठी घराच्या बाहेर पडतो तो बाप. आपल्या परिवारातल्या प्रत्येक व्यक्तीचा उदरनिर्वाह आणि त्याचं राहणीमान व्यवस्थित पद्धतीनं आपल्याला सांभाळता आलं पाहिजे, ही जबाबदारी बाहेर पार पाडण्यासाठी बाहेर पडतो तो बाप. म्हणजे बाप या शब्दाचा अर्थ या अर्थानं किती समर्पक, बाप, बा म्हणजे बाहेर, प म्हणजे पडणारा, या शब्दाचा विग्रह आपल्याला किती महत्वाचा इथे आपल्याला पाहायला मिळतो, हे देखील या निमित्तानं आपण लक्षात घेतलं पाहिजे, असं मला या शब्दाच्या विग्रहाच्या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे. इंग्रजीमध्ये फॅमिली हा शब्द आलेला आहे, त्याला मराठीमध्ये परिवार असं म्हटलं जातं. मी एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आपल्याला की आठवड्याचे वार किती, आणि बऱ्याच वेळा आपण म्हणतो आठवड्याचे वार सात, पण मी सांगितलं की इथून पुढे आपण म्हटलं पाहिजे की आठवड्याचे वार आठ. कोणते कोणते? रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार हे सात, आणि शनिवार नंतर आठवा म्हणजे परिवार. परिवार हा देखील अत्यंत महत्वाचा आहे, ज्याला इंग्रजीमध्ये फॅमिली असं म्हटलं जातं. आणि फॅमिली या इंग्रजी शब्दाचा स्पेलिंग आपण बघितलं तर F A M I L Y असं त्याचं स्पेलिंग आहे. आणि या प्रत्येक इंग्रजी वर्डचा जर आपण विग्रह केला आणि अर्थ बघितला तर किती सुंदर अर्थ आहे बघा. एफ म्हणजे फादर, ए म्हणजे अँड, एम म्हणजे मदर, आणि पुढे I L Y जे आलंय त्याचा आहे I love you. Father and mother I love you हा हा फॅमिली या शब्दाचा विग्रह केल्यानंतरचा अर्थ प्राप्त होतो. म्हणजे उगीच फॅमिली हा शब्द आलेला नाही आहे, ही गोष्ट या निमित्तानं मला आपल्याला सांगायची आहे. आपल्याकडे विद्यार्थी हा शब्द आपण वापरतो. कसा आला हा शब्द? विद म्हणजे जाणीव, अर्थी म्हणजे प्राप्त करणारा. जाणीव प्राप्त करणारा जो कोणी असतो त्याला विद्यार्थी म्हटलं जातं. मग त्याला आपल्या गरिबीची जाणीव असो, त्याला अज्ञानाची जाणीव असो, अविवेकाची जाणीव असो, ज्याच्या अंतःकरणामध्ये जाणीव निर्माण होते त्याला विद म्हणजे जाणीव आणि अर्थी म्हणजे प्राप्त करणारा. मग तो कुठल्याही वयातला असो त्याला विद्यार्थी म्हटलं गेलं पाहिजे. हा विद्यार्थी या शब्दाचा विग्रह करून अर्थ प्राप्त होतो. पुन्हा एकदा सांगतो, विद म्हणजे जाणीव, अर्थी म्हणजे प्राप्त करणारा. जाणीव प्राप्त करणारा जो कोणी आहे त्याला विद्यार्थी असं म्हटलं गेलेलं आहे. आपण शिक्षक या शब्दाचा उच्चार नेहमी करत असतो. कसा बनला हा शब्द? त्याचा विग्रह करा. शी म्हणजे शिस्त, श म्हणजे क्षमता, क म्हणजे कर्तव्य पार पाडण्याची भावना. शिस्त, क्षमता आणि कर्तव्य पार पाडण्याची भावना ज्याच्या ठिकाणी सदोदित आपल्याला पाहायला मिळते त्याला शिक्षक असं म्हटलं जातं. त्यालाच गुरुजी असंही म्हटलं गेलेलं आहे. आणि या गुरुजी शब्दाचा विग्रह मी स्वतः शोधलेला आहे. गुरुजी हा शब्द कसा आला? गु म्हणजे गुणात्मकता, रु म्हणजे रुजविणे, जी म्हणजे जीवनात. जीवनात गुणात्मकता रुजविण्याचं काम जो कोणी करतो त्याला गुरुजी असं म्हटलं गेलेलं आहे. आणि म्हणून उगीच गुरुजी हा शब्द आलेला नाहीये, हे देखील या निमित्तानं आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याकडे मास्तर म्हटलं गेलेलं आहे, उगीच आला का हा शब्द नाहीये. जिनके पास माँ का स्तर होता है उसे मास्तर कहा जाता है, असं आपल्याला मास्तर या शब्दाचा विग्रह करून अर्थ प्राप्त करून घेता येतो. तसा टीचर या शब्दाचा देखील आपण विग्रह केला तर समर्पकपणे त्याचा अर्थ आपल्याला मिळू शकतो. आपण पालक हा शब्द नेहमीच वापरत असतो. पालक मेळावे, तुझे पालक कोण आहेत, पालक पाल्य, अशा प्रकारे पालक हा शब्द बऱ्याच वेळेस शिक्षण शिक्षण प्रक्रियेमध्ये अनेक ठिकाणी पालक हा शब्द आपण उच्चारतो. परंतु पालक हा शब्द नेमका त्याचा विग्रह केल्यानंतर त्याचा अर्थ काय प्राप्त होतो हे मात्र आपण कधी जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाही आहेत. जर पालक या शब्दाचा आपण जर विग्रह करून अर्थ प्राप्त करण्याचा प्रयत्न केला तर फार सुंदर अर्थ पालक या शब्दाचा विग्रहातनं आपल्याला मिळतो. पा म्हणजे पालनपोषण करणे, ल म्हणजे लक्ष ठेवणे, क म्हणजे कर्तव्य पार पाडणे. पालनपोषण करतो, लक्ष ठेवतो आणि कर्तव्य पार पाडण्याची भावना ज्याच्या ठिकाणी आहे त्याला आपण पालक म्हटलं गेलं पाहिजे. असा पालक या शब्दाचा अर्थ इथे आपल्याला घेता येतो. बरोबर आहे. नंतर आपण युवक हा शब्द वापरतो. कसा आला हा युवक शब्द? यु म्हणजे युक्ती, व म्हणजे वक्तशीरपणा, क म्हणजे कर्तव्य पार पाडण्याची भावना. युक्ती, वक्तशीरपणा आणि कर्तव्य पार पाडण्याची भावना ज्याच्या ठिकाणी असते त्याला आपण युवक असं म्हणतो. आणि अशाच प्रकारचे आणखीन काही शब्द आलेले आहेत. विकास, वि म्हणजे विद्या, का म्हणजे कार्यक्षमता, स म्हणजे सत्सद्विवेक बुद्धी. विद्या, कार्यक्षमता आणि सत्सद्विवेक बुद्धी जिथे असते तिथंच विकास घडतो आणि म्हणून उगीच विकास हा शब्द आलेला नाही. विद्या, कार्यक्षमता आणि सत्सद्विवेक बुद्धी जिथं वास करते तिथूनच विकास निर्माण होतो. महिला हा शब्द आलेला आहे. म म्हणजे महत्वाकांक्षी, ही म्हणजे हिताकांक्षी, ला म्हणजे लाजरी. महत्वाकांक्षी, हिताकांक्षी आणि लाजरी असते तिला आपण महिला असं म्हणतो. महत्वाकांक्षी, हिताकांक्षी आणि लाजरी जी आहे तिला आपण महिला असं म्हटलेलं आहे. शब्द बनलाय मंदिर. म म्हणजे मंगलमयता, दी म्हणजे दिव्यता, र म्हणजे रमणीयता. मंगलमयता, दिव्यता आणि रमणीयता जिथं वास करते त्याला आपण मंदिर असं म्हणतो. हा देखील मंदिर या शब्दाचा अर्थ आपल्याला घेता येतो. हेल्थ हा शब्द आलेला आहे इंग्रजीमध्ये, त्याचा बघा तुम्ही spelling H E A L T H. एचचा अर्थ काय? एचचा अर्थ होतो हॅबिट, ईचा अर्थ होतो एक्झरसाइज, एचा अर्थ होतो attitude, H E A एलचा अर्थ होतो लव, टीचा अर्थ होतो टेन्शन फ्री लाईफ आणि एच अर्थ होतो हॅपीनेस माइंड. या अर्थाने हेल्थ या शब्दाचा आपण घेऊ शकतो. साधू हा शब्द आलेला आहे. ज्यानं सहा धुतले त्याला साधू म्हटलं गेलेलं आपल्याला दिसून येतं. भारत हा शब्द आहे. भा म्हणजे तेज, रत म्हणजे प्रेम करणारा. तेजावरती प्रेम करणारी जी माणसं असतात त्याला भारत असं म्हटलं गेलेलं आहे. तर असे आपल्याला शब्दांचे विग्रह परोपरीनं इथे पाहायला मिळतात. शेवटचं एक सांगतो, व्यसन. वे म्हणजे व्यय होणे, स म्हणजे समाप्त होणे, न म्हणजे नष्ट होणे. व्यय संपत्ती होते, समाप्त चारित्र्य होतं, नष्ट शरीर होतं. या अर्थानं आपण व्यय संपत्ती होते, समाप्त चारित्र्य होतं, नष्ट शरीर होतं, या तिन्हींची नश्वरता ज्याच्यातनं आपल्याला प्राप्त होते त्याला आपण व्यसन या अर्थानं पाहतो. तसाच विनोदानं आपल्याकडे सासू हा शब्द सांगितला गेलेला आहे. सा म्हणजे सारख्या, सु म्हणजे सूचना. जी बाई घरामध्ये सारख्या सूचना देते तिला सासू म्हटलं जातं. मग एकाने विचारलं सून म्हणजे काय? सु म्हणजे सूचना, न म्हणजे नको नको. जिला घरामध्ये सूचना नको असतात तिला सून म्हणतात. सासरा हा शब्द कसा आला? सा म्हणजे सार, स म्हणजे सहन करून, रा म्हणजे राहणारा. सारं सहन करून राहणारा जो कोणी असतो त्याला सासरा म्हटलं गेलेलं आहे. तर असे अनेक शब्दांचे विग्रह जर आपण बघितले, आता वेळेअभावी मी जास्तीचे विग्रह इथे न सांगता दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी बाकीचे विग्रह पाहू शकू. वेळेचं बंधन लक्षात घेऊन आपल्या लक्षात आलं असेल की प्रत्येक शब्दाचा विग्रह केल्यानंतर त्याच्यातनं काही ना काहीतरी अर्थ प्राप्त होतो. आपण हा मजेशीर असा शब्द विग्रहातून अर्थाकडे जाणारा व्हिडिओ आपण तर श्रवण केलेलाच आहे. आपण इतरांना हा व्हिडिओ पाठवावा, शेअर करावा आणि आवडला तर कमेंट करावं. आणि Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते करावं एवढी विनंती करतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.